काम का करत नाही असं विचारल्याचा राग आल्यानं मुलानंच आपल्या वडिलांची निर्घृण हत्या केल्याचा संतापजनक प्रकार धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या खरगाव या ठिकाणाहून समोर आलाय. खरगाव या ठिकाणी राहणारे बापू कुवर हे नेहमी आपला मुलगा विजय याला काम करण्यासंदर्भात बोलत असल्यानं याचाच राग मनात धरत ही हत्या करण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. गुरुवारी सायंकाळी बापू कुवर जेवण करत असताना आरोपी विजय कुवर यानं बापू कुवर यांच्या डोक्यात दगड घालून त्यांची हत्या केली. यानंतर तो फरार झाला असून फुलाबाई कुवर यांच्या फिर्यादीनुसार पिंपळनेर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खारगाव पोस्टे वरसा, तालुका साक्री येथील फिर्यादी फुलाबाई बापू कुवर यांनी आज दिनांक 6/9/24 रोजी पिंपळनेर पोलीस ठाण्यात येऊन कळवले की दिनांक 5/9/24 रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास त्यांच्या शेतातील घरी पती बापू कुवर, मुलगा विजय कुवर यांच्यामध्ये मुलगा काही काम करत नसल्याने किरकोळ भांडण सुरू होते. त्या भांडणाला कंटाळून फुलाबाई या शेतातल्या कामासाठी निघून गेल्या. त्या परत सायंकाळी परत 6 वाजता घरी आल्या. त्यावेळेस मुलगा विजय हा हातात पिशवी घेऊन घाईघाईत घरातून बाहेर जाताना दिसला. मुलाला त्यांनी आवाज दिला, परंतु तो घाबरलेल्या स्थितीत जोरात वेगात पुढे निघून गेला. फुलाबाई यांनी घरात जाऊन पाहिले असता घरामध्ये त्यांचे पती हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. बाजूला <clears throat> एक मोठा दगड होता. त्यांनी परत घरात बाहेर येऊन पाहिलं तर मुलगा दिसला नाही, परंतु त्यांची खात्री झाली की मुलानेच त्यांच्या पतीला भांडणाच्या कारणावरून आणि तो काही एक कामधंदा करीत नसल्याच्या कारणावरून जीवे ठार मारलेले आहे. त्यांनी झालेल्या घटनेबाबत काल पाऊस असल्याने आणि पिंपळनेर येथे येण्यास प्रवासी साधन नसल्याने त्यांनी आज रोजी येऊन तक्रार देत आहेत. त्याबाबत आम्ही आता कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करत आहोत. आरोपीचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केलेलं आहे. आम्ही लागलीच आरोपीला अटक करून पुढील तपास करण्याची कारवाई करणार आहोत.
दरम्यान फरार आरोपी विजय कुवर याचा पिंपळनेर पोलिसांकडून तपास घेण्यात येतोय. मात्र काम का करत नाही या क्षुल्लक प्रश्नावरून मुलानं थेट वडिलांची हत्या केल्यानं संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. साकिब सय्यद, Maza Maharashtra News, Sakri.